नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, नमस्कार. सकाळ सकाळचा नमस्कार, सुप्रभात. मित्रांनो, आज आता नवीन काहीतरी सांगूया आपण. मराठी व्याकरणातील अलंकार या प्रकारामधील एक प्रकार आहे अतिशयोक्ती अलंकार. तर अतिशयोक्ती म्हणल्यानंतर एखाद्या गोष्टीला चढून सांगणे किंवा खूप जास्त अतिशयपणाने सांगित सांगणे, त्याला अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतात. तर त्याचं एखादं उदाहरण पहा. असं आहे की पहिल्याच्या काळी दमडी होती, चलन चलन होतं दमडी, आणि आताच्या काळात त्याला म्हणजे काही किंमत नाही, किंमतच नाही, म्हणून त्याला आपण म्हणतो दमडी. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, उरलं सुरलं झाकून ठेवलं, लांडोरणीचा पाय लागला आणि ते <clears throat> सांडलं आणि त्यामध्ये तिकडून येत होता उंट, तो उंट न्हाहून गेला. म्हणजे दमडीचं तेल किती येणार आणि त्यामध्ये सासूबाईचं न्हाणं झालं. परत तिकडून जे उंट येतं ते लांडोणीचा पाय लागल्यामुळे सांडला, त्याचा वगळ गेला येशीपर्यंत आणि त्या वगळामध्ये उभा उंट वाहून गेला. म्हणजे असं कधी होऊ शकते का? या दमडीचं तेल किती येणार? आणि म्हणजे एखाद्या गोष्टीला चढून सांगणे म्हणजे ते अतिशयोक्ती अलंकार आहे. ओके, सुप्रभात, गुड मॉर्निंग. Thank you.